नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग एक चं Topic wise Weightage, कुठल्या प्रकरणावर किती गुणांचे प्रश्न विचारले जातील यावर चर्चा करायची आहे. आणि त्याचबरोबर परीक्षेला नेमके कोणत्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात, कुठल्या प्रकरणातले कुठले प्रश्न महत्त्वाचे आहेत, चार मार्काला कुठल्या प्रकरणाचे प्रश्न येऊ शकतात, या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करायची आहे. ॲक्टिव्हिटी बेस्ड प्रश्न कुठले येऊ शकतात, या सगळ्या मुद्द्यांवरती आज चर्चा करणार आहोत. व्हिडिओ जबरदस्त आहे मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट आहे जर तुम्ही दोन हजार पंचवीस ची परीक्षा देणार असेल तर. या वर्षीचा विषय काय माहिती आहे का, दरवर्षी जर आपण बघितलं तर इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा जी आहे ती कधी असते, मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात. परंतु या वर्षी दहावीची बोर्डाची परीक्षा एकवीस फेब्रुवारीला होणार असं बोर्डाकडून सांगण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे सगळ्यांची तारांबळ उडालेली आहे. या वर्षीची परीक्षा लवकर असल्यामुळं सिलेबस आता लवकर कव्हर करणं, त्याचबरोबर नंतर रिव्हिजन सुद्धा घेणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. पण त्या सगळ्या गोष्टी करण्याच्या अगोदर आजची व्हिडिओ नक्कीच बघून घ्या सर्वांनी, आणि ही व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती सुद्धा शेअर करायला विसरू नका. आणि एक इम्पॉर्टंट गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे मित्रांनो, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो जर जॉईन नसेल केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून आत्ताच्या आत्ता व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. खूप इम्पॉर्टंट अपडेट दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने मी त्या ग्रुपवरती तुमच्यासोबत शेअर करत असतो. तर जाऊयात मित्रांनो पुढं. सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला या ठिकाणी दिसेल मार्क वाईज वेटेज. हे मार्क वाईज वेटेज बघण्याच्या अगोदर बघा, इथंच तुम्हाला mark wise wise weightage actually मागं इथे बघा, याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये जर तुम्ही इथं बघितलं तर इथं या व्हिडिओमध्ये म्हणजे या फोटोवरती जर तुम्ही बघितलं तर इथं तुमच्या लक्षात येईल की कुठल्या प्रकरणावर किती मार्काचे प्रश्न असतात. दोन चलातील रेषीय समीकरणे या प्रकरणावर बारा मार्काचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. ओके, जास्त प्रश्न विचारले जातात. त्यानंतर वर्ग समीकरणे या प्रकरणावर बारा मार्काचे आणि सांख्यिकी या प्रकरणावरती बारा मार्काचे. ही जी तीन प्रकरणं आहेत ना ही सगळ्यात जास्त महत्वाची आहे, कारण या तीन प्रकरणावरती बारा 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 मार्काचे प्रश्न विचारले जातात आपल्या आपल्याला. ओके, जास्त मार्काचे प्रश्न विचारले जातात. त्यामुळे चार मार्काला जर का प्रश्न विचारला गेला तर एक दोन तीन या प्रकरणांवरती चार मार्काला प्रश्न विचारले जाण्याची शक्यता जास्त असते मित्रांनो. तीन पैकी कुठल्या तरी दोन प्रकरणावरती आपल्याला चार मार्काचा प्रश्न इथं हमखास विचारला जातो आणि बाकी एखादा प्रश्न या तिघांपैकी एखाद्यावरती विचारला जातो. आणि ही जी तीन प्रकरणं आहेत, अंकगणिती श्रेणी, अर्थनियोजन, संभाव्यता, ही तिन्ही प्रकरणं जी आहेत ती आठ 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 मार्कांची आहेत. ओके, कुठल्या प्रकरणाला किती मार्काचे प्रश्न आहेत ते तुम्हाला इथं तुम्हाला दिसते. आता आपण चर्चा करूयात की कुठल्या प्रकरणावर कशा प्रकारचे प्रश्न आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला विचारले जाऊ शकतात. आता प्रकरणावाईज आपण थोडीशी चर्चा करूयात, कुठल्या प्रकरणाचं नेमकं काय वैशिष्ट्य आहे, कुठले प्रश्न त्या प्रकरणातले महत्त्वाचे आहेत, यावर आता चर्चा करूयात. पहिलं प्रकरण येतं दोन चलातील रेषीय समीकरणे. या प्रकरणावर बोर्डाच्या परीक्षेला बारा मार्काचे प्रश्न विचारले जातात मित्रांनो. प्रकरण खूप जबरदस्त आहे.
या प्रकरणामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे वर्ग समीकरण सोडवणं चलाचा सहगुणक समान करून. दुसरी जी पद्धत आहे ती आलेख पद्धत आपल्याला नीट समजून घ्यायची मित्रांनो. या प्रकरणावर आलेखावर एखादा चार गुणांचा प्रश्न विचारला जातो किंवा तीन गुणांचा प्रश्न विचारला जातो. आतापर्यंत दहा बोर्डाचे पेपर झाले असेल तर सात आठ वेळा या प्रकारचा प्रश्न विचारला गेलेला आहे. त्याच्यामुळे very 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 I M P hashtag आलेख आपण म्हणू शकतो. एकदम एकदम इम्पॉर्टंट आहे आलेख, खूपच इम्पॉर्टंट आहे. ग्राफ काढायला आपल्याला प्रश्न हमखास विचारला जातो. यानंतर याच्यामध्ये क्रेमरची मेथड आहे, क्रेमरची एक पद्धत जी आहे ती क्रेमरची पद्धत नीट समजून घ्या. त्याचबरोबर तुम्हाला यामध्ये आपल्याला आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे सराव संच एक पॉईंट चार मध्ये बघा काही गणित आहेत ती समजून घेणं गरजेचं आहे. आणि शाब्दिक गणित मित्रांनो, शाब्दिक गणित हा शाब्दिक गणिते यावरची शंभर टक्के आपल्याला विचारले जातात. यावर चार मार्काला जर प्रश्न विचारला तर कुठला विचारला जाऊ शकतो, एक तर आलेख काढायला विचारला जाऊ शकतो किंवा शाब्दिक गणित किंवा एक पॉईंट चार मधला एखादा प्रश्न आपल्याला चार मार्काला बोर्डाच्या परीक्षेला विचारला जाऊ शकतो. आणि बाकी एक एक दोन दोन मार्काला प्रश्न तर विचारले जातात. आज आपण शक्यतो चार मार्काला कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि जास्त इम्पॉर्टंट कन्सेप्ट कुठल्या, जास्त इम्पॉर्टंट कन्सेप्ट, पहिली कन्सेप्ट आलेख काढायला शिका, क्रेमरच्या पद्धतीने समीकरण सोडवायला शिका, शाब्दिक गणित सोडवायला शिका. आणि त्याचबरोबर बघा ना या प्रकारचं गणित असतं नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर पाचशे एक अशा प्रकारचं जे काही गणित आहे ते गणित म्हणजे सराव संच एक पॉईंट एक मध्ये जवळपास आठवं नववं वगैरे काय गणित आहे ना, तर ती गणितं सुद्धा मित्रांनो सातवं आठवं वगैरे गणित आहे. तर या प्रकारची गणितं जी आहे ना त्यांची सुद्धा तयारी या प्रकरणावरची आपल्याला करता आली पाहिजे. या चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत. याला बे व बेचं गणित म्हणतात, आलेख, क्रेमर आणि शाब्दिक गणित आणि एक पॉईंट चार हे पाच कॉन्सेप्ट खूप इम्पॉर्टंट आहेत मित्रांनो. ठीक आहे, आता पुढे दुसरं जे प्रकरण आहे वर्ग समीकरण करणे, या प्रकरणामध्ये नेमकं काय महत्वाचं आहे, या प्रकरणामध्ये तीन पद्धती, वर्ग समीकरणे सोडवण्याच्या तीन पद्धती. एक आहे अवयव पद्धत, ही माहिती पाहिजे. दुसरी पद्धत कुठली बाबा, पूर्ण वर्ग पद्धत, पूर्ण वर्ग पद्धत आपल्याला माहिती पाहिजे. आणि तिसरी पद्धत जी आहे सूत्र पद्धत. मित्रांनो या तिघांपैकी दोन पद्धतींवरती आपल्याला बऱ्याचदा प्रश्न विचारला गेलेला आहे. आणि सूत्र पद्धत खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, का माहिती आहे का, कारण सूत्र पद्धतींवरती जर प्रश्न विचारला गेला तर तीन गुणांसाठी, आणि हे मार्क हातातले आहेत. सूत्र पद्धतीने समीकरण सोडवा मित्रांनो, वर्ग समीकरण सोडवा, हे करूनच जा, तीन मार्क हातातले आहेत. आणि अवयव पद्धत, या दोन पद्धतींवरती जास्त प्रश्न आपल्याला आतापर्यंत विचारले गेलेले आहेत. या दोन पद्धती खूप महत्त्वाच्या आहेत. यानंतर वर्ग समीकरण आहे की नाही हे ओळखा, या प्रकारचा प्रश्न, किंवा वर्ग समीकरणाची एखादी किंमत दिली जाते ती मूळ आहे की नाही हे काढा, के ची किंमत काढा, किंवा दोन मुळे दिले जातील अल्फा व बीटा, यावरून वर्ग समीकरण तयार करा, या प्रकारचे प्रश्न सुद्धा विचारले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चार मार्काला काय विचारलं जातं, तर चार मार्काला शाब्दिक गणित विचारलं जातं, या व्यतिरिक्त काय विचारलं जात नाही. तर चार मार्कांसाठी शाब्दिक गणित मित्रांनो, शेवटचा जो काही सराव संच आहे या प्रकरणातला, शेवटच्या सराव संचामध्ये जी काही शाब्दिक गणितं दिलेत ती व्यवस्थित करून ठेवणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये निश्चयकाची किंमत काढा, एखाद्या वर्ग समीकरणामध्ये ए, बी आणि सी च्या किमती काढा, या प्रकारचे प्रश्न आपल्याला, विवेचकाची किंमत काढा, या प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. किंवा एखाद्या वर्ग समीकरणाच्या मुळांचं स्वरूप ठरवा, या प्रकारचे सुद्धा प्रश्न याच्यात या, या प्रकरणावर विचारले जातात. पण सगळ्यात इम्पॉर्टंट काय तर अवयव पद्धत, पूर्णवर्ग पद्धत, सूत्र पद्धत आणि शाब्दिक गणित हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर येतं आपलं तिसरं प्रकरण, अंकगणितीय श्रेणी. या प्रकरणावर बोर्डाच्या परीक्षेला आठ मार्काचे प्रश्न विचारले जातात आणि यामधला एखादा प्रश्न चार मार्काला येऊ शकतो. दोन हजार चोवीसच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये एक प्रश्न चार मार्काला आला होता. तो प्रश्न पुस्तकामधला नव्हता, परंतु पुस्तकामध्ये जो सराव संच तीन पॉईंट चार मध्ये चार आहे त्याच्यामध्ये एक सानिकाचं गणित आहे, सेम त्याच प्रकारचं गणित होतं, म्हणजे ठराविक जी जी पैसे गुंतवून गुंतवते वगैरे त्या प्रकारचं गणित होतं. या प्रकरणामध्ये दोनच गोष्टी आहे, एक आहे टी एन आणि दुसरं आहे एस एन. या दोन सूत्रांच्या आधारावरच हे संपूर्ण प्रकरण जे आहे ना ते चाललेलं आहे. या प्रकरणामध्ये बघा, एखाद्या म्हणजे टी दहा काढा, एखादी अंकगणिती श्रेणी तयार करा, टी दहा काढा, टी वीस काढा किंवा पहिल दहावे पद काढा, बारावे पद काढा किंवा पहिल्या दहा पदांची बेरीज वगैरे काढा, या प्रकारचे प्रश्न आपल्याला या प्रकरणावरती विचारले जातात. आणि या प्रकरणावर जर चार मार्काला विचारला गेला प्रश्न तर शेवटचा जो काही सराव संच आहे तो जास्त महत्त्वाचा आहे. प्रकरण खूप सोपं आहे, तसं बघायला गेलं ना हे प्रकरण खूप सोपं आहे. दोनच सूत्र आहे, एक टी एनचं सूत्र आहे, जे सूत्र काय बाबा ए अधिक एन वजा एक गुणिले डी, आणि दुसरं एक एस एनचं सूत्र आहे, एस एन बरोबर एन छेद दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक गुणिले डी कंस पूर्ण, आणि तिसरं आणखी एक एस एनचं सूत्र आहे बघा, एन छेद दोन कंसात टी वन अधिक टी एन. तर ही जी ती ही जी तीन चार सूत्र आहेत ना ही खूप इम्पॉर्टंट आहे, ही सूत्र जरा नीट समजून घ्या, या सूत्रांवर आधारितच सगळ्या गोष्टी आहेत इथे, ठीक आहे. आणि या सूत्रांचा वापर कसा करायचा हे माहिती पाहिजे. अर्थनियोजन हे प्रकरण आहे ना, यावरती सुद्धा आठ मार्काचे प्रश्न आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला अर्थनियोजन या प्रकरणावरती विचारले जातात. हे प्रकरण मुलांना अवघड जातं. का अवघड जातं? कारण कन्सेप्ट आपण नीट समजून घेतले घेत, घेतलं जात नाही, घेत नाही. कन्सेप्ट समजून घ्या. पहिली गोष्ट जी एस टी म्हणजे काय, goods and service tax, G S T आपण ज्याला म्हणतो वस्तू व सेवा कर, त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, एस जी एस टी आहे, त्याचबरोबर सी जी एस टी आहे. हे जरा नीट समजून घ्या बाबा, एस जी एस टी म्हणजे काय, सी जी एस टी म्हणजे काय, हे जरा आपण व्यवस्थित समजून घ्या. हे समजून घेत नाही. याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, जी एस टी म्हणजे कराचा विचार आहे, दुसरा दुसरा काय बाबा शेअर मार्केटचा संदर्भ आहे, शेअरशी संदर्भ रिलेटेड आपल्याला काही प्रश्न विचारले जातात. आता जी एस टी जर तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या दुकानामध्ये जाता, तुम्ही मॉलमध्ये जाता, तुम्ही डीमार्टमध्ये जाता, तुम्ही पिक्चर बघायला जाता, तुम्ही एखादा फ्रीज खरेदी करता घरी, कधी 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 तुमच्या घरात एखादा मोबाईल खरेदी केला जातो. ज्यावेळेस आपण वस्तू आणतो घरामध्ये त्यावेळेस एक पावती मिळते, ती पावती जर तुम्ही नीट वाचले ना तर अख्खा धडा तुम्हाला समजेल. त्या पावतीवरती तुम्ही रेग्युलर आता जी काही खरेदी कराल त्या पावत्या बघत जा.
पावतीवरती जी एस टी नंबर सुद्धा असतो. एखाद्या वस्तूवरचा जी एस टी किती आहे, जी एस टीचं टक्केवारी किती आहे, सी जी एस टी किती, एस जी एस टी किती, ह्या सगळ्या डिटेल्स दिल्या जातात. त्या आपण कधी बघत नाही. आपण पुस्तकाचा वापर करतो, पुस्तकामध्ये शिकतो कन्सेप्ट, परंतु त्या कन्सेप्ट व्यवहारामध्ये आपल्याला आहे हे याचा आपल्याला सगळा पूर्णपणे विसर पडतो. त्यामुळे व्यवहारामध्ये आहेत, तुम्ही आजूबाजूला तुमच्या जी एस टी आहे, सगळा जी एस टी टॅक्सवरच सगळ्या गोष्टी चालल्यात, तर आजूबाजूला सुद्धा थोडंसं बघा. आणि या प्रकरणावर सुद्धा एखादा प्रश्न कधी कधी चार मार्कला एका वर्षी विचारला गेला होता, परंतु या प्रकरणावरती जास्तीत जास्त प्रश्न मी आतापर्यंत बघितलेत. बघा, देय जी एस टी वगैरे काढा, त्याचबरोबर सी जी एस टी काढा, एस जी एस टी काढा, या प्रकारचे प्रश्न आपल्याला असतात. पण जास्त करून ॲक्टिव्हिटी बेस्ड जे काही प्रश्न आहेत ना, प्रश्न क्रमांक तिसऱ्यामध्ये तिसऱ्यातला बी, दुसऱ्यातला बी, सॉरी तिसऱ्यातला ए आणि दुसऱ्यातला ए, हे जे ॲक्टिव्हिटी बेस्ड प्रश्न आहेत ना, त्याच्यामध्ये आपल्याला ते ॲक्टिव्हिटी बेस्ड प्रश्न जे आहेत त्याच्यामध्ये या प्रकरणावरचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. त्याच्यानंतर याला अवघड समजू नका मित्रांनो, हा हे प्रकरण आहे ना मित्रांनो, या प्रकरणामध्ये शेअर मार्केटचा सुद्धा अभ्यास आहे. हे प्रक हे प्रकरण अवघड जरी असलं तरी तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये तुमच्या भविष्यासाठी पैशाचं नियोजन कसं करावं, गुंतवणूक कशी करावी याचा व्यावहारिक उपयोग तुम्हाला या प्रकरणाचा प्रकरणाच्या माध्यमातून करता येऊ शकतो. हे प्रकरण कंपल्सरी समजून घ्या, परीक्षेसाठी नाही तर तुमच्या भविष्यासाठी या प्रकरणाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. भले अख्खी दुनिया तुम्हाला म्हणेल की प्रकरण अवघड आहे, पण अवघड जरी असलं तरी या प्रकरणाचा अभ्यास करणं अनिवार्य आहे, परीक्षेसाठी नाही तर आपल्या भविष्यासाठी आपल्याला अनिवार्य आहे. ओके, तर बघा पुढे आपण जाऊयात संभाव्यता. संभाव्यता हे प्रकरण सुद्धा खूप सोपं आहे. संभाव्यता प्रकरणामध्ये काय आहे मित्रांनो, बघा तुम्हाला पहिली गोष्ट सगळे नमुना अवकाश समजून घ्या. आठ मार्काला या प्रकरणावर प्रश्न विचारले जातात. सगळ्यात पहिली गोष्ट नमुना अवकाश आपण समजून घेत नाही, सगळे नमुना अवकाश समजून घ्या. त्याच्यामध्ये काय बाबा, एक नाणं फेकलं असता काय पडणार, दोन नाणी फेकले असता काय पडणार नमुना अवकाश, तीन नाणी फेकल्यावर नमुना अवकाश काय, एक फासा फेकल्यावर नमुना अवकाश काय, दोन फासे फेकल्यावर नमुना अवकाश काय, एक त्याचबरोबर योग्य रीतीने पिसलेल्या बावन्न पत्त्याच्या कॅटचा जो काही नमुना अवकाश आहे, नमुना अवकाश नसतो परंतु नंबर ऑफ एस आपण बावन्न वगैरे म्हणतो. त्याचबरोबर कधी कधी काही शून्य एक दोन तीन चार यांच्यापासून अंकांची पुनरावृत्ती न करता संख्या तयार करा. एका बॉक्समध्ये एक ते पस्तीस पर्यंत संख्या लिहिलेली कार्डे आहेत. तर या प्रकारची किंवा दोन मुले आणि तीन मुलांची समिती तयार करायची आहे दोघांची, अशा प्रकारचे नमुना अवकाश तुम्हाला तयार करता आले पाहिजेत. ते नमुना अवकाश तयार करायला शिका आणि त्याच्यानंतर मग बाकी सगळ्या गोष्टी आहेत. नमुना अवकाश तुम्हाला तयार करता आला पाहिजे. ऑलरेडी पुस्तकामध्ये काही नमुना अवकाश दिलेले आहेत, ते सगळे आपल्याला नीट समजून घेता आले पाहिजे. त्याच्यामुळे या प्रकरणाचा अभ्यास खूप चांगला करा, कारण या प्रकरणामध्ये मित्रांनो जवळपास चार सराव संच आहेत, त्याच्यातले पहिले दोन सराव संच ना असेच आहेत, त्याच्यामध्ये जास्त डिटेल नाही, परंतु जो तिसरा आणि चौथा जो सराव संच आहे तो जास्त महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर या प्रकरणामध्ये सोडवून दिलेली काही गणित आहेत त्याचा सुद्धा आपण सराव केला पाहिजे, ती सुद्धा बघितली पाहिजेत. ठीक आहे, आता थोडंसं पुढे जाऊयात. यानंतर शेवटचं प्रकरण पण सगळ्यात इम्पॉर्टंट, कारण या प्रकरणावर इथं आठ दिलेत परंतु बारा मार्काला या प्रकरणावरती प्रश्न विचारले जातात. चुकून आठ झालेत, बारा मार्क, बारा गुणांसाठी सांख्यिकी प्रकरणावर प्रश्न विचारले जातात. आणि या प्रकरणावरचा एक प्रश्न तुम्हाला चार मार्कांना हमखास विचारला जातो. चार गुणांसाठी या प्रकरणावरती जास्तीत जास्त प्रश्न विचारला जातो. जास्तीत जास्त चार मार्कांचे प्रश्न कुठल्या प्रकरणावरती, पहिलं, दुसरं आणि सहावं या प्रकरणावरती दोन तरी चार मार्कांचे प्रश्न तुम्हाला हमखास असणार. तिघांपैकी कुठल्या तरी दोन प्रकरणावरती तुम्हाला हमखास चार मार्काला प्रश्न विचारला जाऊ शकतो. या प्रकरणावरती जास्तीत जास्त चार मार्काला कुठला प्रश्न विचारला गेलेला आहे आतापर्यंत, एकतर वारंवारता बहुभुज, वारंवारता बहुभुज आणि त्याचबरोबर आयतालेख या दोन कन्सेप्टवरती आतापर्यंत जास्त वेळा चार मार्काला प्रश्न विचारला गेलेला आहे. त्याचबरोबर एका वर्षी तर वृत्तालेख काढायला सुद्धा विचारला गेला होता चार मार्काला. आणि बाकी बघा या प्रकरणामध्ये काय, मध्य काढायच्या तीन पद्धती, मध्यक, बहुलक, त्याच्यानंतर वारंवारता बहुभुज, आयतालेख आणि वृत्तालेख, एवढ्याच गोष्टी आहे, या व्यतिरिक्त काही नाहीये. ओके, तर अशा प्रकारे आपण बघितलं की नेमकं कुठल्या प्रकरणावर किती गुणांचे आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात यावर आपण चर्चा केली. परंतु जाता जाता एक महत्त्वाची गोष्ट सांगतो मित्रांनो, जर तुम्हाला गणित विषय खरंच अवघड जात असेल तर काळजी करू नका. गणिताचा अभ्यास कसा करायचा आणि गणिताचे इम्पॉर्टंट प्रश्न याचा आपण एक कोर्स तुमच्यासाठी बनवलेला आहे, गणिताच्या गणिताचा कोर्स. त्या कोर्समध्ये आपण काय केलंय, प्रत्येक प्रकरणावरची गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर आपण तीन ते चार व्हिडिओज बनवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण काय केले, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले प्रश्न, त्याचबरोबर येत्या परीक्षेला कुठले प्रश्न येऊ शकतात यावरती आपण चर्चा केलेली आहे आणि खूप महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट कोर्स आहे. तर हा कोर्स तुम्ही आपल्या ॲपवरती जाऊन परचेस करू शकताय. ॲपचं नाव आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी. या ॲपवरती जर तुम्ही गेलात तर तो ॲप डाउनलोड करा आणि त्या ॲपवरती आपण कोर्स बनवलेला आहे. तो कोर्स फक्त चारशे नव्याण्णवमध्ये तुम्ही परचेस करू शकता. खूप जबरदस्त कोर्स आहे तो, बघा. तुमची तुमचा खूप सारा सराव होईल, तुमच्या सामायिक परीक्षेचा सराव होईल, तुमच्या पूर्व परीक्षेचा सराव होईल आणि त्याचबरोबर तुमची जी वार्षिक परीक्षा आहे या सर्व प्रकारच्या परीक्षांसाठी हा कोर्स खूप उपयुक्त आहे. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.